नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी बोलणार आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ह्या दोघांच्या क्रमाक्रमानं घट्ट होत चाललेल्या युतीबद्दल. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मराठीच्या मुद्द्यावर हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची प्रक्रिया आणि चर्चा ही गेले अनेक दिवस सुरू होती. प्रत्यक्षात मात्र एका कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष किंवा प्रमुख राज ठाकरे हे दोघंही एका व्यासपीठावरती आले. <clears throat> मराठीबाबतची भूमिका राज ठाकरे यांनी अतिशय संयमी भाषेमध्ये आणि नेमकेपणानं मांडली. उद्धव ठाकरे यांचं भाषण मात्र तुलनेनं त्या मेळाव्यातलं मराठीच्या मुद्द्याबरोबरच अधिक राजकीय पण होतं आणि त्या संबंध कार्यक्रमामध्ये राज ठाकरे यांनी थोडासा सावध पवित्रा ठेवलेला होता. मराठीच्या मुद्द्यावर आपण एकत्र आलेलो आहोत आणि त्याच विषयावरती आत्ता आपण बोलूया असा एकूण त्यांच्या बोलण्याचा सूर होता. उद्धव ठाकरे यांनी मात्र एकदा आता आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि यापुढे आम्ही एकत्रच राहणार अशा स्वरूपाची ग्वाही त्या मेळाव्यात दिली होती. <clears throat> त्यानंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले. बऱ्याच वर्षानं ते मातोश्रीवर गेले आणि त्यांनी त्यांचं अभिष्टचिंतनही केलं. त्यावरून आपल्याला असं दिसतंय की राज ठाकरे हे जी काही संभाव्य युती आहे आता ती जवळजवळ निश्चित मानली जाते आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची. या संदर्भामध्ये राज ठाकरे हे अधिक अग्रेसर राहून पावलं टाकतायत असं आपल्याला दिसतंय. कोणत्याही परिस्थितीत ही युती झाली पाहिजे असा आपला पवित्रा आहे असं रजिस्टर करायचा, असं बिंबवायचा लोकांच्या मनावर, मनसे कार्यकर्त्यांच्या मनावर, विशेषतः शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या मनावर, महाविकास आघाडीतल्या कार्यकर्त्यांच्या मनावर आणि अर्थातच महायुतीच्या सर्व नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न राज ठाकरे सातत्यानं आवर्जून करतायत असं आपल्याला दिसेल. मराठीच्या मुद्द्यावरचं जे आंदोलन मुंबईमध्ये जे एकदम मध्ये पेटलेलं होतं, जोरदारपणे त्याला स्वरूप आलेलं होतं, त्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या तुलनेमध्ये आपल्याला असं दिसेल की राज ठाकरे हे अधिक आक्रमक आहेत. <clears throat> त्यांची मनसे ही अधिक आक्रमक आहेत, त्यांचे कार्यकर्ते अधिक आक्रमक आहेत. त्यामुळं <clears throat> सर्वत्र मराठी अमराठी असा विषय पण जोरदार सुरू झाला. त्याचे काही <clears throat> reflections किंवा त्याचे काही प्रतिक्रिया ह्या आपल्याला उत्तर प्रदेश, बिहार किंवा अन्य काही हिंदी भाषिक पट्ट्यातून तिथल्या काही खासदारांकडून, भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांकडून आलेल्या आपल्याला दिसल्या. <clears throat> त्यावरून राज ठाकरे <clears throat> हे <clears throat> या मुद्द्यावरती, मराठीच्या मुद्द्यावर अधिक आक्रमक आहेत असं आपल्याला दिसतंय.
आणि मराठीचं संदर्भातलं हे आंदोलन, मराठी अस्मितेसंदर्भातलं हे आंदोलन अधिक आक्रमकपणे हाताळायचं असा एकूण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आणि विशेषतः राज ठाकरे यांचा प्रयत्न आहे असं आपल्याला दिसतं. त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी सुद्धा मराठीच्या मुद्द्याबाबत अधिक आक्रमक आहेत तुलनेनं शिवसेनेपेक्षा सुद्धा असं आपल्याला दिसेल. एकूण मी सांगितलं तसं राज ठाकरेंचा असा प्रयत्न चालू आहे की मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र येत आहोत आणि ही युती मराठीच्या मुद्द्यावर करायची असा आमचा एकूण पूर्णपणे प्रयत्न आहे. निवडणुकीच्या काळात सुद्धा आमची भूमिका सकारात्मकच राहणार आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न राज ठाकरे सातत्यानं करतायत. आणि आपल्याला असं दिसतंय त्याच वेळेला एकीकडं ही चर्चा सुरू असताना एकीकडं राज ठाकरे हे आक्रमक आहेत, ठिकठिकाणी ते बैठका घेत आहेत, मनसे कार्यकर्त्यांना एकत्र करतायत, निवडणुकीच्या दृष्टीनं रूपरेषा आखायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, त्या बाबतीतही ते अतिशय आक्रमक आहेत. आणि त्याच वेळेला आपल्याला असं दिसतंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे ह्या दोघांच्यामध्ये काही मनोमिलनाची चर्चा सुरू आहे का, काही संभाव्य त्या दोघांमध्ये युती घडून येईल का, अशा स्वरूपाची चर्चा दुसऱ्या बाजूला सुरू आहे. म्हणजे एकीकडे राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंबरोबरची युती ही घट्ट होणार किंवा अशी युती घडली तर त्याच्यात माझाच पुढाकार असेल असं राज ठाकरे रजिस्टर करायचा प्रयत्न करतायत, असं बिंबवण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्याच वेळेला उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मात्र 2-4 ज्या भेटी झाल्या किंवा त्यांच्यात एकूण जी बोलणं चालणं झालं त्यावरून ती चर्चा वेगात सुरू आहे. म्हणजे उद्धव ठाकरे हेच आता देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या जवळ जात आहेत का काय अशा स्वरूपाची काही चर्चा सुरू होती. कदाचित ती बिनबुडाची सुद्धा असेल, परंतु तशी चर्चा मात्र सुरू झाली. विशेषतः एक पुस्तिकेच्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटले, त्याची छायाचित्र प्रसिद्ध झाली, त्याच्या बातम्या सगळीकडे प्रसिद्ध झाल्या. त्यानंतर विधान परिषदेमध्ये जी चर्चा चालली होती त्यात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना उद्देशून ज्या पद्धतीचं एक वक्तव्य केलं, एक आवाहन केलं, त्यामुळे सुद्धा एक चर्चा सुरू झाली. विधान परिषदेतल्या विरोधी पक्ष नेत्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा दोघं एकमेकाला ज्या पद्धतीनं अतिशय आदरपूर्वक भेटले, बोलले, त्यावरूनही चर्चा सुरू झाली. प्रत्यक्षात मात्र दुसरीकडं राज ठाकरे हे ही युती मला हवी आहे, मनसेला हवी आहे आणि माझ्याकडून ही युती निर्माण करायचा, टिकवण्याचा, वाढवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल असं रजिस्टर करायचा प्रयत्न करतायत. आपल्याला बारकाईनं तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल. त्यामुळे एकूणच मराठीचं आंदोलन, एकूणच शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची संभाव्य युती याबद्दल आपल्याला राज ठाकरे अतिशय आक्रमक आहेत, अतिशय अग्रेसर आहेत असं दिसेल. आणि हा एक प्रकारे महायुतीला सुद्धा फार मोठा इशारा आहे असं सांगितलं जातंय. त्याचबरोबर महाविकास आघाडीत सुद्धा या निमित्तानं काय होणार याबद्दल सुद्धा चर्चा सुरू आहे. अर्थात हे दोघं जण एकत्र यावेत असं ज्यांना मनापासून वाटतंय, म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं एकत्र यावेत असं ज्यांना वाटतंय ते मात्र महाविकास आघाडीवर ह्याचे काय परिणाम होतील याबद्दल फारसं बोलत नाहीत आपल्याला दिसेल. खरं म्हणलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आल्यावरती एक मोठी ताकद मुंबईमध्ये तयार होणार आहे. निव्वळ मुंबईतच नव्हे, मुंबईच्या सगळ्या ठाणे परिसरामध्ये सुद्धा ताकद तयार होणार आहे. ठाणे, डोंबिवली असेल, कल्याण असेल, अगदी रायगड जिल्हा असेल, नाशिक असेल, पुणे असेल, ह्या सगळ्या ठिकाणी ही एक ताकद तयार होणार आहे. ही झाल्यानंतर त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला काय स्पेस आहे हा पुन्हा महत्त्वाचा प्रश्न आहे. विशेषतः मुंबईमध्ये आपल्याला माहीत आहे, मुंबई आणि परिसरामध्ये काँग्रेसची ताकद बऱ्यापैकी आहे आणि काँग्रेस महाविकास आघाडीचा एक प्रमुख घटक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुण्यात प्रबळ आहे, म्हणजे शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रबळ आहे, पुणे जिल्ह्यामध्ये प्रबळ आहे, मुंबई बाहेरच्या पट्ट्यामध्ये प्रबळ आहे, रायगड जिल्ह्यामध्ये आहे किंवा नाशिक आणि अन्य ठिकाणी तो ताकदवान आहे. त्याचे या दोघांची युती झाल्यानंतर महाविकास आघाडीत त्यांचं स्थान काय राहणार <clears throat> आणि मुख्य म्हणजे ही संभाव्य युती ही महाविकास आघाडीत ह्या युतीचं काय स्थान राहणार याबद्दल आज काही कोणी बोलत नाही. विशेषतः ह्या युतीच्या बाजूचे लोक जे आहेत ते अजिबात काही बोलत नाहीत. त्यामुळं त्याबद्दल नेमकं काय होणार याबद्दल एक संभ्रम आहे. अर्थात हे दोघं जण एकत्र आल्यानंतर एक वेगळी ताकद तयार होणार आहे यात काही शंका नाही आणि महायुतीच्या दृष्टीनं सुद्धा एक तो मोठा चॅलेंज असणार आहे, महायुतीला हे एक मोठं आव्हान असणार आहे यातही शंका नाही. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठीचा अस्मितेचा मुद्दा असेल, मराठीच्या अभिमानाचा मुद्दा असेल, मराठीच्या अभिमानासाठी रस्त्यावर येऊन लढाई करायचा मुद्दा असेल आणि शिवसेनेबरोबरची युती संभाव्य युती असेल, ह्या सगळ्याच्यामध्ये राज ठाकरे जेवढ्या आक्रमक पद्धतीनं पुढं चाललेले आहेत हे पाहिल्यानंतर थोडंसं आश्चर्य वाटतं आणि संभाव्य राजकारणाबद्दल काही शंकाही निर्माण होतात किंवा काय होऊ शकेल याबद्दलही काही शंका निर्माण होतात. तुम्हाला नेमकं काय वाटतं? राज ठाकरे यांचा जो आक्रमक आणि अग्रेसर राहण्याचा जो पवित्रा आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपण जरूर कमेंट्स करून आम्हाला कळवा, सांगा. आणि आमचं हे रागरंग.com हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.